एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांना पूर्वी इकडे सन्मान होता अशी टीका त्यांनी केलेली होती. उमेदवारीसाठी ते तिकडे गेला.
एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधान परिषदचा राजीनामा द्यावा, मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी. एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, त्यांना अंधारात ठेवलं, त्यांना फसवलं असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी. त्यांची आमदारकी शाबूत राहते, मुलीला उभं करावं, पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे. अजितदादांनी असं केलं नाही. 45-50 आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत. अजितदादांनी धोका दिलेला नाही. आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील? अनिल दादांना सांगतात ते 4 महिन्याचा आमदार आहे, अनिल दादांच्या मताने ते MLC झालेले आहेत. त्यांना अजूनही विचार, आमचं सांगणं आहे, अजितदादांवर बोलताना विचार करा, बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा, नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा.
पूर्वी अजितदादांकडे आमदार उपमुख्यमंत्री पद होतं, मात्र त्यांना 3 जागांसाठी हे करावं लागतं असंही ते म्हटले बायकोसहित.
बायको सर.
हो ना, मग बायकोचा उल्लेख करतात ते, त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना? तुम्ही काय केलं 15 वर्ष, कोणासाठी लढले? स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पदं मागितले, सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. मंदा काकू कोण आहेत? मंदा काकूंना चेअरमन केलं, रोहिणीताईंना चेअरमन केलं, रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली. पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे.
जळगावच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला उमेदवारी मिळावी आणि त्या ठिकाणी.
व्यतिरिक्त त्यांनी पक्षापक्षामध्ये गटबाजा निर्माण केल्याचा प्रयत्न केला आणि ह्या पक्षात राहताना त्यांनी दुसरीकडे सुनेला पण उमेदवारी दिली.
100%.
हे डावपेच जे त्यांच्याकडून शिकले पाहिजे असं तुम्ही म्हटलं, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
डावपेच यांना डावपेच बोललं गेलं असेल माझ्याकडून, हे कसले डावपेच आहेत त्यांचे? मध्ये येऊन सांगतात की मला विचारायची गरज नाही भाजपमध्ये जाण्यासाठी. हां.
कशा कारणामुळे सोडलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांना विचारा तुम्ही, त्यांची खेळी आहे ना, सुनेला खासदार करण्यासाठीची खेळी आहे त्यांची. हे वरिष्ठांना आम्ही गेल्या 35 अनेक वर्षापासून सांगतोय की वृत्ती काय, वृत्ती काय, एक वर्षापासून जेव्हापासून आले तेव्हापासून. आणि दिसेल आता पक्षाला काय झालं तर. नाहीतर राष्ट्रवादीने जळगावची जागा घेतली असती पवार साहेबांनी, तिथं चांगले उमेदवार होते, देवकरआप्पा उमेदवार होते, सतीश अण्णा उमेदवार होते, माजी मंत्री आहेत दोघं, हे दोघं उमेदवार होते.
इतर जण यायला तयार होत.
भाऊसाहेब, आता सध्या तरी राष्ट्रवादी रावेर लोकसभेसाठी उमेदवार नसल्यामुळे एक गोची झालेली आहे, काय सांगाल तुम्ही?
कसली गोची?
तुल्य मोठा चेहरा नाहीये राष्ट्रवादीकडे,
नाही असं म्हणता येणार नाही, तो त्यांच्या पक्षाचा
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे,
ते त्यांचा प्रश्न विषय.
विषय आहे.
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
आयत्या वेळेस उमेदवार.
हेच तर आमचं म्हणणं आहे ना, फसवताय ते असं.
आता सेटलमेंटच झाली त्यांची भाजपबरोबर, तर त्याला त्या काही प्रश्नच राहिलेला नाही आहे त्यांचा आता. आता ते कोणालाही सोम्या गोम्याला उभं करतील, काही करतील.
काही दिवसांनी भाजपमध्ये जातील ते, त्या रोहिणीताईची उमेदवारी भाजपमधून घेतील ते, त्यांचा काय नियम आहे?
हां.
त्यांच्यातले जे 2-3 प्रमुख
की डॉक्टरांच्या सल्ल्याने मी लढवू नाही शकत.
तेच सांगतोय आम्ही. अनेक लोकांनी लोकप्रिय आहेत ना ते स्वतः. सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली, देवकरआप्पांनी लढवली, यांनी करावं, गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी, मुलीला लढवावी. एका बाजूला सुप्रियाताई लढतायत पक्षासाठी, सुनेत्राताई वहिनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी. पक्षात वेगळा विचार असतो, यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी, यांच्यासाठी जागा सोडली, यांनी रावेरची जागा मागितली, यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे, ती जागा घ्या. हे कसलं षडयंत्र होतं? 84 वर्ष असताना साहेब वनवन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे. हे मुक्ता त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आता
सुनेची निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं.
तुम्ही सांगितलं की.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना
कशा पद्धतीचा
सुनेच्या उमेदवारीसाठी.
छुपा पाठिंबा हा त्यांना?
असेल, आता कळेल सगळं. काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय, ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल. अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच.
अहो, छुपा पाठिंबा म्हणण्यापेक्षा त्या.
तुम्ही CDR तपासले.
वाटणी केली, काय सांगणार नेमकं खडसेंची?
यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या वेळेला प्रवेश केला मुंबईला, त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी लावील. यांना ईडी, शिडी, CDR, याचे फोन त्याचे फोन, यांना प्रॅक्टिस आहे. मी आता पक्षाला विनंती करणार आहे, पवार साहेबांना सांगणार आहे, विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना की यांचे CDR तपासा. हे आता कोणाकोणाला फोन करतात, हे आता ॲडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन. हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा. यांचे CDR तपासले पाहिजे. यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे CDR तपासले, आता यांचे तपासायची वेळ आली आहे. अरे रायगडला गेले नाही, ते तुतारीवाला माणूसचं उद्घाटन होतं, महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत, हे स्वतः रायगडला गेले नाही. यांची तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची. आता नावाला त्या पक्षात आहेत ते.
चर्चा अशी पण आहे की 8 दिवस आधी राजीनामा दिलाय महिला प्रदेश अध्यक्षांनी.
चर्चा आहे.
त्यांनी उमेदवारी घ्यावी, लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल.
ते रायगडवर गेले,
अरे किमान एका पक्षात राहणं कुटुंबाने, उमेदवारी घ्या, हिंमत असेल तर, लढायचं असेल तर.
स्वतःच पत्र
रायगडवरती
ते
एकनिष्ठ नाहीत का
तुतारीचं
रायगडला गेलेले नाही आहे.
पक्षाची?
मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा,
चर्चा आहे असं.
ऐकलं मी.
एकनिष्ठ नाहीत का ते पक्षाशी?
हा
एकनिष्ठ नाही आहेत कुटुंब पक्षाशी.
दिसतंय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही? दोघं नाथा भाऊंनी पळ काढलाय आणि रक्षाताईंनी पळ काढलाय,
रोहिणी
रोहिणी ताई, रोहिणी ताई.
रोहिणीताईंनी.
तुतारीचं ज्यावेळेस अनावरण झालं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम ऐनवेळी झालेला आहे बा,
मग जायला पाहिजे होतं ना. मग बाकीचे लोक, अहो तो देशाचे नेते 84 वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं.
ऐनवेळी झालेला बा.
ते डोलीत जाताय आणि खोलीत जाताय,
कशा कारणामुळे?
हेच सुनेच्या उमेदवारीसाठी.
ते भाजपमध्ये जातील पवार साहेब अशी चर्चा आहे.
चला 2 दिवस.
हा
भाजपमध्ये जातील अशी चर्चा आहे, म्हणूनच त्यांनी उमेदवारी.
त्यांनी घोषित करावं की मी मरेपर्यंत शरद पवारांना सोडणार नाही. हे म्हणत ते मला भाजपमध्ये जायचं तर कोणाला विचारायची गरज नाही असं सांगतात ते. असं म्हणत नाही ते की माझी संध्याकाळ होती, मी अंधारात होतो, मला पवार साहेबांनी उजेडात आणलं, मी आता मरेपर्यंत पवार साहेबांना सोडणार नाही, हे म्हणत नाहीत ते.
ग्रामीण भागात लोक म्हणतात बंद पडेल गाडी म्हणले
ते म्हणतात की 5 वर्षाची आमदारकी सोडून मी कशाला भाजपमध्ये जाईल, मला आमदारकी मिळाली विधान परिषदेची. हे
मग का बोलत होते ते की मी लढणार? त्यांनी का सांगावं? त्यांनी सांगायला पाहिजे होतं सुरुवातीपासून की पार्टी जो उमेदवार देईल त्याला मी निवडून आणणार. ते हेच सांगत गेले परवापर्यंत, मीच लढणार, मीच लढणार आणि आता मीच पळणार.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.